आपल्या देशात अनेक प्रकारच्या फायदेशीर आणि कल्याणकारी योजना सुरू आहेत. वेळोवेळी राज्य सरकार आणि केंद्र सरकार आपापल्या स्तरावर अनेक नवीन योजना सुरू करतात. काल पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सखी योजना सुरू केली. पी एम मोदींनी पानिपत येथून या योजनेचा शुभारंभ केला. या योजनेसाठी पात्र आहेत ते अर्ज करू शकतील आणि या योजनेचा लाभ घेऊ शकतील. सखी योजनेसाठी कोण पात्र असेल ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. पहिल्यांदा आपण हे पाहूया की काय आहे vima sakhi yojana. Vima sakhi yojana पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केली. ही योजना सुरू करण्यामागचा उद्देश महिलांना सक्षम करणे हा आहे. ज्या महिलांचे वय अठरा ते सत्तर वर्षाच्या दरम्यान आहे, या योजनेत अशा महिलांना प्रशिक्षण आणि आर्थिक मदत देण्याची तरतूद केली आहे. तर मग महत्त्वाचं म्हणजे यासाठी कोण कोण पात्र असेल किंवा कोणकोणत्या महिला पात्र असतील, तर या योजनेचा लाभ म्हणजे मुख्य याचा जो पॉईंट आहे तो या योजनेचा लाभ फक्त महिलांनाच मिळणार आहे. त्यानंतर अर्जदाराकडे मॅट्रिक असेल, हायस्कूल असेल किंवा दहावी उत्तीर्ण प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. ही जी आहे त्याची किमान अट आपल्याला म्हणता येईल. ज्या महिलांचे वय अठरा ते सत्तर वर्षाच्या दरम्यान आहे अशा महिलांना अर्ज करू शकतील. म्हणजेच ज्यांचं म जे आहे महिलांचं वय अठरा ते सत्तरच्या दरम्यान आहे अशा महिला ज्या आहेत त्या यासाठी अर्ज करू शकतील. या विमा सखी योजनेत सहभागी झाल्यानंतर महिलांना आधीच्या तीन वर्ष प्रशिक्षण दिले जाईल. म्हणजेच काय आहे तर त्यांना ट्रेनिंग दिलं जाईल, त्यात आर्थिक व्यवहाराचे ज्ञान दिले जाईल. तसेच ट्रेनिंग दरम्यान महिलांना काही निश्चित रक्कम म्हणजे सुमारे दोन लाखापेक्षा जास्त देखील दिली जाईल. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर या महिला एल I C विमा एजंट म्हणून काम करू शकतील. तसेच बॅचलर पदवी उत्तीर्ण झाल्यांनाही विकास अधिकारी बनण्याची संधी मिळणार आहे. दहावी उत्तीर्ण महिलांना दर महिन्याला दोन पॉलिसी विकण्याचे टार्गेट दिले जाईल. म्हणजे पहिल्या वर्षी चोवीस पॉलिसींची विक्री करावी लागेल. या योजनेत बोनस दिले जाईल. तसेच कमिशन म्हणून अठ्ठेचाळीस हजार रुपये देखील दिले जातील. मग आता आपण पाहूया की नेमके कशा पद्धतीने या योजनेमध्ये महिलांना पैसे मिळणार आहेत. vima sakhi योजनेत सहभागी होणाऱ्या महिलांना तीन वर्षाच्या प्रशिक्षणादरम्यान एकूण दोन लाख रुपयाहून अधिक रक्कम मिळणार आहे. यामध्ये पहिल्या वर्षी सात हजार रुपये दरमहा, दुसऱ्या वर्षी सहा हजार रुपये आणि तिसऱ्या वर्षी पाच हजार रुपये मिळतील. यामध्ये बोनस कमिशनचा समावेश नाही. यासाठी अट अशी असेल की महिलांना विकल्या जाणाऱ्या पॉलिसींपैकी पासष्ट टक्के पॉलिसी पुढील वर्षाच्या अखेरीपर्यंत सक्रिय राहाव्या लागतील. यासाठी अट अशी असेल की महिलांना विकल्या जाणाऱ्या पॉलिसीपैकी पासष्ट टक्के पॉलिसी पुढील वर्षाच्या अखेरीपर्यंत ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. म्हणजे ज्या काही त्यांनी पॉलिसी दिलेल्या आहे या वर्षात त्या पुढच्या वर्षीच्या अखेरपर्यंत ॲक्टिव्ह असणं गरजेचे आहे. याचाच अर्थ असा की जर एखाद्या महिलेने पहिल्या वर्षी शंभर पॉलिसी विकल्या असतील तर त्यापैकी पासष्ट पॉलिसी दुसऱ्या वर्षाच्या अखेरीपर्यंत ॲक्टिव्ह राहिल्या पाहिजेत. एजंट केवळ पॉलिसी विकत नाही तर त्या टिकून ठेवण्याचा प्रयत्न करतात याची खात्री करणे हा त्यामागचा उद्देश आहे. तर अशा पद्धतीने पाहिलं की कशा प्रकारे जे आहे ते ही योजना चालू केलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून कशा पद्धतीने पैसे जे आहे ते महिलांच्या खात्यावर जमा होणार आहे, त्यांना ट्रेनिंग दिलं जाणार आहे आणि दहावी पास देखील तुम्ही असाल तरी देखील तुम्ही या पद्धतीने अर्ज जे आहे ते करू शकता.
तर आता जो आहे तो मूळ मुद्दा येतो की या योजनेसाठी अर्ज कसा करायचा. तर यासाठी अर्ज नेमका कसा करायचा ते आता आपण पाहूया आणि ते सुद्धा लाईव्ह पद्धतीने पाहूया आपल्या डेस्कटॉपवर की कशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. काही एकदम छोटा अर्ज आहे, म्हणजे काही मिनिटाच्या आत तुम्ही हा अर्ज भरू शकता. चला तर मग आपल्या डेस्कटॉपवर पाहूया नेमका कसा भरायचा या योजनेचा अर्ज.
आता आपण पाहणार आहोत की विमा सखी योजना जी आहे त्यासाठी जो आहे तो ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म जो आहे तो कसा भरायचा. तर अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला तो ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे. तर सुरुवातीला तुम्हाला गुगलवर एल आय सी असं सर्च केल्यानंतर जे आहे ते या ठिकाणी एल आय सीची पहिली तुम्हाला जी वेबसाईट दिसेल त्या वेबसाईटवर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. हे क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे आहे ते इथं हे होमपेज तुम्हाला या ठिकाणी दिसेल. त्या ठिकाणी होमपेज दिसल्यानंतरच तो होमपेज दिसेल तुम्हाला एल आय सी बीमा सखी जी आहे ती योजना आहे, म्हणजेच विमा सखी म्हणता येईल किंवा बीमा सखी म्हणता येईल. अशा पद्धतीने योजनेसाठी जो जो ॲप्लाय करण्याचा जो अर्ज आहे तो कशा प्रकारे कुठं भरायचा आहे ते समोरच तुम्हाला इथं दिसेल. त्यामुळे इथं दिसेल बघा क्लिक here to apply. त्या ठिकाणी क्लिक here to apply आपल्याला क्लिक करायचे. त्या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारची एक विंडो या ठिकाणी केली जाईल. त्यानंतर इथं जे आहे ते इथं त्याचे जे आहे ते काय काय वैशिष्ट्य आहेत की कशा पद्धतीने पैसे दिले नाही हे सर्व या ठिकाणी दिलेलं आहे. इथे बघा L I C Bima Sakhi M C A scheme is G scheme आहे ती एक्सक्लुझिव्ह फॉर वुमेन, फक्त महिलांसाठी ही स्कीम आहे आणि ही तीन वर्षाची स्कीम असणार आहे. The appointment of the person under M C A scheme will be not be treated as salary appointment as a employee of corporation. L I C कॉर्पोरेशनचा employee तो असणार नाही असं त्यांनी पूर्ण व्यवस्थितपणे इथं अगोदरच क्लिअर केलेलं आहे. या स्कीम अंडर जे कोणी अर्ज करणार आहे, ज्याने कोणाला आम्हाला ही योजना ज्याला दिली जाणार आहे ते एल आय सीचे कोणत्याही प्रकारचे एम्प्लॉई नसणार आहेत. Minimum completed age should be eighteen years as date on application. Maximum age at entry will be seventy years last birthday. त्याने म्हटलेलं आहे की तुमचं कमीत कमी वय हे अठरा असलं पाहिजे आणि जास्तीत जास्त हे सत्तर वर्ष तुम्ही असाल तर तुम्ही करू शकता. मिनिमम क्वालिफिकेशन आहे ते पास इन टेन्थ स्टँडर्ड, म्हणजे मिनिमम क्वालिफिकेशन आहे ते दहावी पास हे तुमचं मिनिमम क्वालिफिकेशन या ठिकाणी असणार आहेत. Performance norms to be fulfil during each statutory years of M C A. तर एम सी एची जे काही हे असे नॉर्म्स असतील ते वेळोवेळी जे आहे ते तुम्हाला पूर्ण करावे लागतील किंवा या स्कीमचे नॉर्म्स जे आहे ते तुम्हाला वेळोवेळी पूर्ण करावे लागतील. त्यानंतर पुढं आहे नंबर ऑफ लीव्ज, म्हणजे साधारणतः चोवीस आहे त्या. First year commission excluding bonus commission, या ठिकाणी जे आहे ते फर्स्ट इयर तुम्हाला किती कमिशन मिळू शकतं, साधारणतः अठ्ठेचाळीस हजारापर्यंत तुम्हाला फर्स्ट इयरला कम्युनिकेशन जे आहे ते कमिशन या ठिकाणी मिळू शकतं. त्यानंतर पुढं आपण जर पॉईंट पाहिलं तर जे आहे ते स्टेपेंड पेबल, फर्स्ट इयरला तुम्हाला सात हजार रुपये मिळणार आहेत पर मंथमध्ये. त्यानंतर सेकंड इयरला सहा हजार रुपये पर मंथ. त्यामुळे सब्जेक्ट काय म्हणजे सब्जेक्ट टू कंडिशन म्हणता येईल किंवा त्याचं अट काय आहे सहा हजार मिळण्यासाठी, subject to at least sixty five percent of policy completed in the first year are in the force as the end of the corresponding month of the second year.
म्हणजेच जे आहे ते स दुसऱ्या वर्षाच्या शेवटपर्यंत पहिल्या वर्षात जे तुम्ही पॉलिसी केली आहे त्यापैकी पासष्ट टक्के पॉलिसी ह्या ॲक्टिव्ह राहणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला दुसऱ्या वर्षी सहा हजार रुपये मिळणार आहेत. त्यानंतर थर्ड इयरला तुम्हाला मिळणार आहेत पाच हजार रुपये पर मंथ. ते पण कशासाठी, क-, कोणाला मिळणार, म्हणजे कधी मिळणार, जर subject to at least sixty five percent policy completed in second year. म्हणजे दुसऱ्या वर्षी ज्या काही तुम्ही पॉलिसी केल्या आहेत त्यापैकी पासष्ट टक्के पॉलिसी ह्या तिसऱ्या वर्षी जर ॲक्टिव्ह राहिल्या तर तुम्हाला जे आहे ते तिसऱ्या वर्षी दर महिन्याला पाच हजार रुपये मिळतील. तर यासाठी कोणत्या ज्या अटी आहेत त्या अटी पण तुम्ही इथं पहा. Relative of exit existing agent or employee shall not be eligible to be recruited as M C A. त्याने इथं क्लिअर म्हटलेलं आहे की जर तुम्ही अगोदर पहिल्यापासूनच तुमचा एल आय सीचा कोड असेल किंवा एल आय सी तुम्ही एजंट असाल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकत नाही. Relative shall be include the following members: spouse, children including adopted and step children, whether dependent or not dependent, parents, brother, sister, immediate in a law. त्यानंतर रिलेटिव्ह देखील, त्याच्यामध्ये रिलेटिव्हसुद्धा येतात. त्यामध्ये फॅमिली मेंबर जे आहेत ते फॅमिली मेंबर जो काही एजंट आहे एल आय सी एजंट, त्याची बायको असेल, मुलगा असेल, तो कोणीही यासाठी अर्ज करू शकत नाही. A retired employee of the corporation or ex-agent seeking reappointment shall not be guaranteed agency under M C A scheme. या ठिकाणी हे देखील म्हटले आहे की एखादा एम्प्लॉई जर एल आय सीमधून रिटायर झाला असेल आणि तो यासाठी अर्ज करत असेल तर त्याचा पण अर्ज ग्राह्य धरला जाणार नाही किंवा अशी व्यक्ती देखील अर्ज करू शकत नाही. त्यानंतर existing agent can not apply to recruited as a M C A. त्यानंतर एक्झिस्टिंग जो काय एजंट आहे तो देखील या ठिकाणी करू शकत नाही. म्हणजे एक्झिस्टिंग एजंट पण अप्लाय करू शकत नाही, एक्झिस्टिंग एजंटचा नातेवाईक पण अप्लाय करू शकत नाही. असा कोणीही व्यक्ती जे आहे ते याला या स्कीमसाठी अप्लाय करू शकत नाही. यासाठी जे आहे बघा, the latest passport size photograph should be uploaded along with the application form. Application फॉर्मसोबत तुम्हाला जो आहे तो पासपोर्ट साईज फोटो देखील अपलोड करायचा आहे. The following document should be attach to be application form: self attested copy of age proof, self attested copy of address proof, self attested copy of the education qualification. The application is the liable to rejected if the information furnished is incomplete. तर इनकम्प्लीट जर तुम्ही ठेवली तर माहिती जे आहे ते तुम्हाला रिजेक्ट देखील फॉर्म होऊ शकतो. त्यानंतर आता इथे क्लिक करायचं आहे, क्लिक टू बीमा सखी. त्यानंतर ओके म्हणायचं आहे. त्यानंतर एक असा फॉर्म तुम्हाला येतो, Life Insurance Corporation of India online agent recruitment portal L I C Bima Sakhi. हे आहे ते लीड ॲप्लिकेशन ॲक्च्युली आहे. तर या ठिकाणी तुम्ही जेव्हा माहिती सगळी भरता तर ही माहिती भरल्यानंतर नॉमिनल माहिती भरल्यानंतर जे आहे ते तुम्हाला त्यांच्या डाटामध्ये तुमची माहिती जाते आणि त्या ठिकाणावरून ते तुम्हाला जे काही जवळचं राहण्याचं सेंटर आहे तर त्या ठिकाणाहून जे आहे ते तुम्हाला कॉल केले जाणार आणि त्या ठिकाणी तुम्हाला तिथं बोलवून एजंट ऑफिसला बोलवून तुमचे सर्व डॉक्युमेंट जे आहे ती तुम्ही जर योग्य असाल, तुम्ही जर ओके असाल तर तुम्हाला ती तुमची डॉक्युमेंट ही पूर्ण केली जातील. तर आपल्याला पहिल्यांदा इथं तुम्हाला काय करायचं आहे तर नाव टाकायचं आहे.
तर इथं नाव टाकलेलं आहे. त्यानंतर ऑलरेडी बघा काहीच इथं सिलेक्शनला येत नाही, डायरेक्ट इथं फिमेल म्हणून ये-, येत आहे, कारण हे फक्त महिलांसाठी ही स्कीम आहे. त्यानंतर तुम्हाला आता डेट ऑफ बर्थ या ठिकाणी टाकायची. आता या ठिकाणी पहिल्यांदा तुम्हाला जी आहे ती डेट ऑफ बर्थ इथं टाकून घ्यायची आहे. डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर तुम्हाला इथं मोबाईल नंबर जो आहे तो टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथं ईमेल ॲड्रेस तुम्हाला टाकायचा आहे, असेल तर टाकायचा आहे, नसेल तर नो म्हणायचं आहे. त्यानंतर पुढे, पुढे जे आहे ते तुम्हाला इथं ॲड्रेस टाकायचा आहे. तुम्हाला पूर्ण इथं जो आहे तो, अ, डिटेल ॲड्रेस, अ, टाकायचा आहे. त्यानंतर इथं बघा पुढं थोडं खाली गेल्यानंतर तुम्हाला इथं, अ, पिनकोड टाकायचा आहे. तुमच्या शहराचा, गावाचा जो आहे तो पिनकोड या ठिकाणी टाकायचा आहे. पिनकोड टाकल्यानंतर तुम्हाला आता इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर are you related to any agent, development officer, employee, medical examiner of L I C of India. तर इथे काय लिहायचं आहे तुम्हाला, नो करायचं आहे का? If yes not eligible value should be no only, otherwise submit button will not able to next screen. काय करायचं तुम्हाला इथं नोच म्हणायचं आहे. जर तुम्ही इथं यस म्हटलं तर तुम्ही त्यासाठी ॲप्लिकेबल नाही, इथं सबमिट बटन तुम्हाला दिसणार नाही. त्याने आता इथं मला कॅप्चा जो आहे तो दिलेला, अ, जो आहे तो आता इथं टाकायचा. त्यानंतर तुम्हाला आता इथं सबमिट बटन दिलेलं आहे या ठिकाणी, तर सबमिट बटनवर आता क्लिक करायचे. त्यानंतर इथं तुम्हाला काय करायचं आहे, पुढे गेल्यानंतर इथं काय करायचं, तुमचं राज्य घ्यायचं आहे. तर मी आता घेतोय महाराष्ट्र. त्यानंतर क्लिक your city. आता माझी जी सिटी आहे, पहिल्यांदा सिटी घ्यायची तुम्हाला पुणे. पुण्याचं, अ, पुणे जिल्ह्यात असल्यामुळे मी, मी पुणे सिटी घेतलेली आहे. Click your to branch list. तुमची जी हे काय सर्व त्या पुण्यामधली सर्व जी आहे ती ब्रांच लिस्ट या ठिकाणी आलेली आहे. तर तुमच्या घराजवळची जी काही ब्रांच आहे, तुमच्या ॲड्रेसजवळची जी काही ब्रांच आहे ती ब्रांच तुम्हाला इथं सिलेक्ट करायची आहे. तर माझ्या जवळची ब्रांच ही आहे, तर मी ही सिलेक्ट केलेली आहे. आणि सबमिट लीड फॉर्म, आता हा जो सबमिट लीड फॉर्म आहे हा त्या ठिकाणी गेलेला आहे. त्याचा हा साधा जो आहे अर्ज हा विमा सखी योजनेचा आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा किंवा ज्यांना याची गरज आहे त्या व्हिडिओपर्यंत, त्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.